कीर्तन, एखादं कीर्तन करण्यासाठी नॉर्मली आपल्याला काय कशा प्रकारचा अभ्यास करावा लागतो किंवा कसं तयारी करतो आपण?
पाहुण्या ग्रंथ करावे कीर्तन असं सांगितलेलंच आहे. अभ्यास करूनच कीर्तन करावं या मताचा मी आहे, कारण की एखाद्याचं कीर्तन आपण ऐकतो आणि ते ऐकून 2 तासाचं पाठ करणं काय आता अवघड राहिलेलं नाहीये. पण जेव्हा अभ्यास करून आपण कीर्तन करतो किंवा ग्रंथ वाचून जेव्हा आपण कीर्तन करतो, तुकाराम महाराज किंवा जगद्गुरु कधी झाले? जेव्हा त्यांनी आध्यात्मिक अनुष्ठान केलं तेव्हा झाले. म्हणजे एक सूत्र सांगितलं जातं ना की माणसाच्या जीवनामध्ये आधिष्ठान असलं पाहिजे, आधिष्ठानासमोर अनुष्ठान असलं पाहिजे, अनुष्ठानामध्ये अनुसंधान असलं पाहिजे, अनुसंधानातून अनुराग निर्माण व्हावा लागतो आणि अनुरागातून अनुभवाची निर्मिती. आणि मग तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे चाखुनी सांगे मज अनुभव आहे अंगे. साधू संतांनी अनुभव सांगितला आणि तो अनुभव त्यांना अभ्यासातून आला, म्हणून अभ्यास महत्वाचा आहे. अभ्यास करून कीर्तन करणं महत्वाचं आहे.
मुखी तुझे नाम.